मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, सध्या आज कापसाचे बाजारभाव जाहीर झाले आहेत. रविवार असल्यामुळे भरपूर काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाचे बाजारभाव अपडेट झाले नाही आणि म्हणजे तिथं आवकच झाली नसल्यामुळे कापसाचे बाजारभाव अपडेट होणार नाही. मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेल्या बाजारभावाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर टाइमपास न करता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वडवणी, आवक झाली एकशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली पाचशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती वरोरा मादेली, आवक झाली दोनशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतरची बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झाली दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतरची बाजार समिती भिवापूर, आवक झाली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याजवळ कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.